मध्ये शाई लावायला मार्कर आहे की? हां. मतदान केंद्रावर. हळूहळू.
नाव सांगा.
तिकडे घे, तिकडे. तिथं घे ग, आराध्या.
आराध्या.
ज्योतिबा रणखांब.
जवळून घे, जवळ जा, जवळ जवळ जा.
सही करा.
सही करताना पलीकडून जायचं किंवा
असं सही करायचं, असंच समोरूनच करायची. हां हां, इथे या वही.
शाई लावा, शाई तुम्ही.
तुम्ही शाई लावून मग बॅलेट द्या.
नाही, हां, तिथं.
थांब, नंबर.
आणि मतदान करताना इथं समोर उभं राहायचं, आवाज ऐकायचा त्याचा.
उजव्या हाताला, उजव्या हाताला.
हां, उजव्या हातात.
हां, अंगठ्या जवळच्या बोटाला.
हां, पहिलं फर्स्ट फिंगर असं ठेव आराध्या, ठेव असं खाली. हां.
हां, हे साईड.
हां, जा आराध्या, मॅडम बॅलेट देतील ना.
आणि पण घे, समोरून समोरून घेतो, समोर जवळ जा, जवळ आवाज येतो जवळ. चल या. नंबरला होतं बघा, कोण आहे? प्रगती होती. तर सहा कॅन्डिडेट आहेत. मतदान एक नंबरला किती पडले सांगतो. एकूण 26 मतदान झाले. एक नंबरला 7 मतदान पडले, 7. दोन नंबरला 8 पडले, तीन नंबरला 3, चार नंबरला 2, पाच नंबरला 0, सहा नंबरला 6.
सहा नंबरला 6 सर?
हां.
आणि तीन नंबरला 3.
एकदा बघायचं का रिझल्ट? हां, हे का बघा. थांबा, वेळ.
आराध्यानं दुसऱ्यालाच केली. कुणाला काय?
तीन आणि हां?
हो का? छान.
आता बघा, परत एकदा सांगतो. 26 मतदान आहेत. हा, एक नंबरला 7, प्रगतीला 7, आराध्याला 8 आणि तीन नंबर श्रद्धाला 3, श्रावणीला 2, स्वरांजीला 0 आणि विश्वासला 6. मुख्यमंत्री कोण झालं मग? कोण झालं?
आराध्या, दाखव असं.
विक्ट्री.
हा, छान छान छान.
आणि उपमुख्यमंत्री कोण झालं मग?
कर ग तू पण असं.
विक्ट्री.
हा.
आणि शिक्षण मंत्री?
कर रे.
आरोग्य मंत्री? आणि क्रीडा मंत्री? श्रावणी. आणि अजून कोणता मंत्री नेमायचा आपला? सांस्कृतिक मंत्री?
स्वरांजली. हां, छान. सगळ्यांसाठी जोरात आवाज हा.
टाळ्या.